बुलढाण्यात बोर्डी नदीच्या पुरामध्ये एक बैलगाडी उलटली. नागरिकांच्या प्रसंगावधानामुळे बैलगाडीसह दोघे जण वाचले आणि या घटनेचा थरार सीसीटीव्हीमध्ये देखील चित्रित झालाय. मुसळधार पावसामुळे बोर्डी नदीला पूर आलेला आणि त्यावेळी ही दुर्घटना घडली. मुसळधार पावसानं बोर्डी नदीत पूर आला. नागरिकांच्या प्रसंगावधानामुळे मात्र बैलगाडी वाचलेली आहे. बैलगाडी उलटली होती नदीच्या पुरामध्ये आणि त्याची दृश्य चित्रित झालेली आहेत. या पाण्याचा प्रवाह इतका जोरदार होता की बैलगाडी पाण्यामध्ये गेली, वाहून चाललेली होती. मात्र तिथल्या उपस्थित नागरिकांनी प्रसंगावधान राखलं आणि बैलगाडीसह दोघा जणांना वाचवण्यामध्ये यश आलं. मयूर निकम आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या बरोबर आहेत. आणखी सविस्तर माहिती जाणून घेऊया. मयूर, कशी नेमकी सगळी घटना घडली? बोर्डी नदीच्या पुरामध्ये ही बैलगाडी उलटलेली होती.
नाही, खरं तर अनुपमा बघितलं आपण तर जिल्ह्यात गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. बरेचसे नदी नाल्यांना पूर देखील आलेला आहे आणि ग्रामीण भागातले नदीवरचे पूर हे कमी उंचीचे असतात आणि बिना कठड्याचे असतात आणि त्यामुळे पूर जरी असला तरी काही महाभाग यातून बिनधास्त मार्ग काढतात आणि मार्ग काढल्यानं आणि त्या पुला पुराचा अंदाज न आल्यानं हा प्रकार या ठिकाणी घडला आहे अनुपमा. त्यामुळं असे अशी विनाकारणची हिंमत कुणीही करू नये हे या व्हिडिओने एकदा परत एकदा स्पष्ट होत आहे अनुपमा.
खरंय, नसतं धाडस दाखवलं, सुदैवानं प्राण वाचलेले आहेत. मात्र ही घटना घडत होती, प्रसंगावधान तिथल्या नागरिकांनी दाखवलं आणि दोघा जणांचे जीव वाचवलेले आहेत. धन्यवाद मयूर दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
अरे माणूस निघला, तो निघला, माणूस निघला काय?
Zee चोवीस तास.